हे एक्सपेक्ट करणं शेतकऱ्यांनी की आपल्याला फक्त बँकेत गेल्यावर लोन मिळून जाईल, हे पण बरोबर नाही आहे, बरोबर. बँकेचे पण काही नियम असतात. बँक म्हणजे कोणाची असते? आपल्या सर्वांचीच असते. आपण बँकेत आपलेच पैसे ठेवतो डिपॉझिट म्हणून आणि तेच डिपॉझिट बँक पुढे लोन म्हणून देते, राईट? त्याच्यामुळे बँक पण नियमांना बांधील असते. RBIचे नियम म्हणा किंवा बँकेचे स्वतःचे नियम म्हणा, त्याच्या नियमाला बांधील. असं बघितलं शेतकऱ्यांसाठी तर फार सोपं आहे. सगळ्यात मोठं कुठलंही लोन, शेतकरी असो की कुठलं, KYC म्हणजे नो your customer, ठीक आहे, म्हणजे आपले ओळख, कस्टमरची ओळख, ग्राहकाची ओळख, हे सगळ्यात महत्त्वाचा दृष्टिकोन असतो बँकेचा. ते कशाने प्रूव्ह होतं? जे आपले नॉर्मल गोष्टी आहेत, आधार कार्ड, वोटर कार्ड किंवा जे आपले ओळखपत्र आहेत, राशन कार्ड, ॲड्रेस प्रूफ आहेत, त्याच्याने प्रूव्ह होतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता समजा शेतीचं लोन घेताय, ओके, तर शेतीच्या लोनसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची शेतजमीन ना. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आणि तुमचा अगोदरचा व्यवहार हा सगळ्यात तिसरा महत्त्वाचा मुद्दा असतो. याच्या बेसिसवर बँक लोन देतात.